आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. काय नाव आपलं, काय मागणी आहे?
माझे मी सोनाजी नागोराव कांबळे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझे घर नामविस्तारामध्ये माझे घर जाळले होते. तेव्हापासून मी ना अनेक वेळेस उपोषण अर्ज सगळे केले मुंबईला इथं ते सगळे, पण आतापर्यंत मला घरकुल दिलेलं नाही. माझे मागणी अं, माझं पुनर्वसन पुनर्वसनची मागणी होती माझी, तर आतापर्यंत मला न्याय मिळाला नाही. मनुष्याने मला आता आमरण उपोषण करण्याची दोन्ही आतापर्यंत उघड्यावर माझं सगळं मुलं बाळ सगळे आहेत, तरी बी मला न्याय मिळाला नाही. म्हणून तिने आम्ही आता दोघंही कुटुंबासहित आमरण उपोषण करत आहोत. मेहरबान साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावी ही विनंती आहे.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. काय नाव आपलं, काय मागणी आहे?
माझे मी सोनाजी नागोराव कांबळे, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझे घर नामविस्तारामध्ये माझे घर जाळले होते. तेव्हापासून मी ना अनेक वेळेस उपोषण अर्ज सगळे केले मुंबईला इथं ते सगळे, पण आतापर्यंत मला घरकुल दिलेलं नाही. माझे मागणी अं, माझं पुनर्वसन पुनर्वसनची मागणी होती माझी, तर आतापर्यंत मला न्याय मिळाला नाही. मनुष्याने मला आता आमरण उपोषण करण्याची दोन्ही आतापर्यंत उघड्यावर माझं सगळं मुलं बाळ सगळे आहेत, तरी बी मला न्याय मिळाला नाही. म्हणून तिने आम्ही आता दोघंही कुटुंबासहित आमरण उपोषण करत आहोत. मेहरबान साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावी ही विनंती आहे.